आपल्याला माहीत असेल की सध्या मुंबईमध्ये विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, विधानसभा विधान परिषदेचं अधिवेशन सुरू आहे आणि हे अर्थसंकल्पाचं अधिवेशन आहे. अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला गेला. अर्थमंत्री अजितदादा पवारांच्या पुढाकारातून. खरं तर जो अर्थसंकल्प असतो वर्षाचा, पुढील वर्षाचा जो अर्थसंकल्प असतो, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प असतो, त्याच्यामध्ये दोन प्रवर्गांसाठी खास तरतूद केली जाते. एक प्रवर्ग म्हणजे दलित समाजाचा, म्हणजे अनुसूचित जातीचा, आणि दुसरा प्रवर्ग हा अनुसूचित जमातीचा. महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या लक्षात घेऊन त्या प्रमाणात बजेट दिला जातो आणि ज्या प्रमाणात म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुमारे 9.4% एवढं प्रमाण हे आदिवासींचं 45 जमातीचं आहे. त्याच्यामुळे जे प्लॅनिंग कमिशन आहे, नियोजन आयोग आहे भारताचा, त्याच्या मार्गदर्शक तत्वानुसार त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जी सुकथनकर समिती तयार झाली होती त्याच्या माध्यमातून असे गाईडलाईन्स आहेत की लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये, अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये 9.4% एवढं बजेट स्वतंत्रपणे आदिवासींच्या वाट्याला आलं पाहिजे. आता जे 21,400 कोटी रुपयाचं बजेट परवाच्या दिवशी अजितदादांनी सभागृहामध्ये जाहीर केलं आदिवासींसाठी, अनुसूचित जमातीसाठी काही बजेट जाहीर केलं, या अनुसूचित जमातीच्या आणि जातीच्या बजेटमधला अनुसूचित जातीचा जवळपास 3,000 कोटीचा निधी आणि अनुसूचित जमातीचा जवळपास 4,000 कोटी, लक्षात घ्या 4,000 कोटी एवढा प्रचंड निधी हा अजितदादांनी दुसरीकडे किंवा या सरकारने दुसरीकडे वळवलेला आहे. लाडक्या बहिणी योजनेसाठी आम्ही ते निधी देत आहोत असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु हा जो निधी वळवला जातो आहे, हा निधी वळवला जाणं अत्यंत निषेधार्ह आहे आणि त्या विरोधामध्ये आपण ठोसपणे आपली जी समन्वय समिती असेल किंवा जुन्नर संपूर्ण महाराष्ट्रातले जे adivasi आहेत यांच्या ज्या संघटना आहेत यांनी या संदर्भामध्ये ठोसपणे निषेधाची भूमिका आणि आंदोलनाची भूमिका घ्यायला पाहिजे. कारण की आमच्या adivasi मुलांच्या, दलितांच्या मुलांच्या शिक्षणाच्या, आरोग्याच्या आणि रोजगाराच्या हक्काचा जो निधी आहे हा पळवला जातोय आमच्या डोळ्यांदेखत. आणि आमचे मंत्री महोदय जे आहेत ते जर या संदर्भात बोलत नसतील, या ठिकाणी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट साहेब आहेत, त्यांनी 2 दिवसापूर्वी त्याबद्दल निषेध व्यक्त केला की माझ्या खात्याचा निधी हा अशा पद्धतीनं बेकायदेशीरपणे पळवलेला आहे. तशा पद्धतीचं वक्तव्य अजूनपर्यंत adivasi विकास मंत्री अशोकजी उईके साहेब यांनी केलेलं नाही. त्यांनी ते करायला पाहिजे आणि ठोस भूमिका या संदर्भात घेतली पाहिजे आणि इथल्या सरकारला सांगितलं पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये दलितांच्या आणि आदिवासींचा जो संविधानिक वाटा आहे, जो संविधानिक हक्क आहे, त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये नख लावता कामा नये हे ठामपणे सांगितलं पाहिजे. त्यांना जाब विचारला पाहिजे. तुमच्या या परिसरातील जे आमदार महोदय आहेत, मग ते आदरणीय सोनवणे साहेब असतील, आदरणीय दिलीपजी वळसे पाटील साहेब असतील, यांना सुद्धा या संदर्भात जाब विचारला पाहिजे की तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, तुम्ही या संदर्भात तुमची भूमिका जाहीर करा, असं आवाहन आणि विनंती त्यांना या निमित्ताने केली पाहिजे.